राज्य सरकारच्या जनसुरक्षा कायद्याविरोधात आज दिनांक दहा सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता जळगावातील जिल्हाधिकारी कार्यालयात महाविकास आघाडीच्या वतीने जोरदार निदर्शन करत आंदोलन करण्यात आले. जळगावातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रॅली काढत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना निवेदन देण्यात आले. जनसुरक्षा कायदा हा मान्य नाही अशा घोषणा देण्यात आला असून यावेळी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे पदाधिकारी, शिवसेना ठाकरे गट, काँग्रेसचे पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या संदर्भात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघ व काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रदीप पवार यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
निमित्त करून या राज्यामध्ये नक्षलवाद्यांचं निमित्त करून देवेंद्र फडणवीसांच्या या ठिकाणच्या विकृत मनोवृत्तीतून हा कायदा या महाराष्ट्राच्या विधानसभेत सुद्धा आला. हा कायदा लोकशाही मार्गाने आंदोलन करणारे बेरोजगार असतील, शेतकरी असतील, कामगार असतील, महागाईविरुद्ध लढणारी जनता असेल, यांचा आवाज दाबण्यासाठी हा कायदा करण्यात आला. त्याच्यात कुठेही नक्षलवाद्यांचा उल्लेख नाही, निमित्त ते केलं गेलं आणि पाचवी बहुमताने हा कायदा त्या ठिकाणी मंजूर करण्यात आला. आज महाविकास आघाडीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष असेल, उबाठा असेल, काँग्रेस पक्ष असेल, मार्क्सवादी कम्युनिस्ट असेल, सपा असेल, या सर्वांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून आता आम्ही लोकशाही मार्गाने कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात जात आहोत.
हा जनरक्षक कायदा म्हणून या केंद्र सरकारने पास केला बहुमताच्या जोरावर, परंतु हा जनसुरक्षा कायदा नाही, हा जनाच्या भक्षण करणारा कायदा आहे आणि लोकांचा लोकशाहीमध्ये जो अधिकार आहे तो हिसकावणारा कायदा आहे. असा कायदा केंद्र सरकारने पाचवे बहुमतावर पास केला आणि लोकांच्या लोकशाहीमध्ये ज्या मांडण्याचा अधिकार आहे, मग वेगवेगळ्या संघटना असतील, वेगवेगळ्या पक्ष असतील, वेगवेगळ्या व्यक्ती असतील, त्यांच्यावर हा लोकशाहीमध्ये गदा आणण्याचा प्रकार आहे. म्हणून हा जनसुरक्षा कायदा हा रद्द झाला पाहिजे अशी महाविकास आघाडीकडून सर्व नेत्यांची या ठिकाणी मागणी आहे.
जनसुरक्षा कायदा हा रद्द झाला पाहिजे यासाठी आज जळगाव जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी एकत्रित झालेलो आहोत. आपण म्हणतो की भारतामध्ये लोकशाही आहे, परंतु हे मोदी सरकार आल्यापासून भाजपचं सरकार नसून हे मोदीचं सरकार आहे आणि यांनी नेहमी एक पाशवी बळाच्या जोरावर कुठलाही विचार न करता लोकशाहीची कशा पद्धतीनं पायमल्ली कशी करता येईल, विरोधी पक्षांना कसं नामोहरम करता येईल या दृष्टीने सातत्याने त्यांचे प्रयत्न चालतात. हे अनेकदा आपण अनुभवलेलं आहे. शेतकऱ्यांच्या विरुद्ध तीन काळे कायदे केले, एक वर्षभर संघर्ष करावा लागला, साडेसातशे लोकांना मृत्यू म्हणजे त्या मृत्युमुखी जावं लागलं, तेव्हा तो कायदा मागे झाला. जी एस टीबद्दल काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते खासदार राहुल गांधी नेहमी सांगायचे की हा जी एस टी नसून हा गब्बर सिंग कायदा आहे, तो कायदा मागे घ्यावा म्हणून मागणी केली. कालांतराने त्यांच्या लक्षात आलं की जी एस टी चुकीची आहे. आता परवा त्यांनी घोषणा केली की आता चार स्लॅब न आता दोन स्लॅब. त्याच पद्धतीनं जनसुरक्षा कायदा केवळ पाशवी बहुमताच्या आधारावर मनातील तशा पद्धतीनं कायदे देशात केले जात आहेत, त्याच्यातला एक भाग आहे. ऑलरेडी या देशामध्ये चार कायदे आहेत की ज्याच्याने आपण सुरक्षा जनतेचं करू शकतो, पण चार कायदे अस्तित्वात असताना विरोधी पक्षाला वेठीस धरण्यासाठी म्हणजे उद्या कुठल्याही कामगार संघटना, कुठलीही संघटना, कुठल्याही पक्षीय संघटना हे जर आपल्या हक्कासाठी रस्त्यावर जर आले, महात्मा गांधींनी एक मोठे शस्त्र दिले आपल्याला आंदोलनाचं, ते सुद्धा शस्त्र आज लोकांच्या हातून काढण्याचं, पक्षाचं राजकारण जाऊ देत, परंतु कामगार संघटना आहे, शिक्षकांच्या संघटना आहे, पत्रकारांच्या संघटना आहे, इवन पत्रकारांच्या संघटनेवर सुद्धा या कायद्यामुळे गदा येणार आहे. त्यामुळे हा कायदा सर्व पक्ष सगळ्या दृष्टीने विचार केला, याचा अभ्यास जर केला, याची कुठलीही आवश्यकता नसताना केवळ आपल्या विरुद्ध जो कोणी बोलेल त्याची मुस्कट डाबी करण्यासाठी, त्यामुळे लोकशाहीमध्ये अशा प्रकारचे कायदे पार्श्वबळाच्यावर करणं अत्यंत घातक आहे, चुकीचं आहे. आणि मला आम्हाला खात्री आहे की हा सुद्धा कायदा या मोदी सरकारला मागे घ्यावा लागणार आहे, कारण की भारतीय जनता हे काही सहन करणार नाही. त्यामुळे त्याचा निषेध करण्यासाठी आज जळगाव जिल्ह्यातील आमची शरद पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस पक्ष असेल आणि आमचं ठाकरे गटाचे आमचे सगळे पदाधिकारी जिल्ह्याचे, राज्याचे या ठिकाणी येऊन आम्ही कलेक्टरांना निवेदन देत आहोत.